हाय सगळ्यांना भावना बहिणो, काय चाललंय भाई? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं. चला म्हणलं तुम्हाला मी आज काहीतरी आणलंय बरं का माझ्यासाठी, तर म्हणलं चला तुम्हाला दाखवतं. बरेच दिवस झाला काही व्हिडिओ टाकला नाहीये. आणि तुम्ही म्हणता संगीता ताई आता तुम्ही काय बिझनेस करायला लागला तर म्हणून तुम्ही आता याचे पण ब्लॉग टाकीत नाहीत जेवणाचे पण, आणि का आहे की नाही जेवणाचे याचे कॉमेडीचे पण. तर काय होतंय माहिती आहे का, एवढी मेहनत आहे ना भावना बहिण याच्यामध्ये, आणि लय थकवा पण होतोय आणि टाइम पण भेटत नाहीये खरी गोष्ट सांगायची तर. तरी पण तुम्ही एवढं मायबाप पब्लिकनं मला सपोर्ट केलाय, हो की नाही? एवढा सपोर्ट केलाय तुम्ही मला इथपर्यंत आज जे आहे का फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. आज दोन पैसे कमवते फक्त आणि फक्त तुमच्यामुळं. तर पहिलं तर मायबाप पब्लिकची धन्यवाद धन्यवाद कोटी कोटी धन्यवाद करणार मी. आणि चला म्हणलं तुम्हाला आज मी काय म्हणजे काहीतरी घेतलंय मी मला स्वतःसाठी, तर तुम्हाला दाखवते. तसं तर मी तुम्हाला नेहमी दाखवत असते काही ना काही आणलं, साडी बांगड्या तर तुम्हाला दाखवत असते, आहे की नाही? मी सगळं शेअर करते तुमच्याशी, करते का नाही? हो की नाही? तर चला मी आता तुम्हाला दाखवते. खाली बसू द्या मला थोडं. आबाळ कसं आले बघा भावना बहिणो, हे का भरभरून एवढं गच्च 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 भरून आले ना आबाळ, तुम्हाला काय सांगू. तर तुम्हाला दाखवते. लय दिवसाचं होतं चाललं होतं माझ्या मनामध्ये, मला हे गंठण घ्यायचंय गंठण घ्यायचंय. तर म्हणलं चला आज अखेर घेतलंच. दाखवू का? ढेन टेडेन टेडे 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 दाखवते दाखवते, एक मिनिट थांबा थांबा की थांबा की तर माझ्या आवडीचं म्हणजे लय दिवस झालं, एक वर्षापासून चाललंय माझ्यावाला हे गंठण घ्यायचंय मला, घ्यायचंय घ्यायचंय. तर मग घेतलं, बघू शकता. तर हे गंठण आणलंय मी आणि याच्या वाट्या बघा ना किती सुंदर आहेत. थांबा एक मिनिट, याच्या वाट्या खूप सुंदर आहेत, आहे नाही मस्त पैकी. हा किती सुंदर आहेत ना. तर ह्या जे डोरले आहेत का, मला लय म्हणजे लय हौस होती भावना बहिण लय दिवसाची की मला सोन्याचे करायचे सोन्याचे करायचे. तर ह्या वाट्या. तर चला मला तुम्हाला दाखवा. तर त्या जान्हवीचं लय चाललं होतं, लय ताणे देऊ लागली होती मला. जान्हवी बघ व्हिडिओ आता, हां, आणि लाईक कमेंट पण टाक. काय छान आहे ना? थांबा तुम्हाला घालून दाखवते मी एक मिनिट. हा कसं दिसतंय कसं नाही.
कसं दिसतंय भावांनो बहिणींनो? चला, आज तुमची संगीताई गरीब आहे, जास्त काय पैसे नाहीत माझ्याजवळ होय सोन्याचं करायला, कारण की सोनं इतकं महाग झालंय राव. तुम्हाला तर माहिती आहे होय किती महाग झालंय सोनं. सोन्याचं पण करू हो की नाही? तर बघा, याचे मला डोरलेच खूप आवडतात राव, खरं सांगेल, खूपच सुंदर आहे आणि त्याची डिझाईन एवढी सुंदर आहे ना, मनमोहक, एकदम मनमोहक, माणसाचं मन एकदम हे करून जाती. आमच्या इथं एका बायाने घेतले होते असे डोरल्या. तिथं हे डोरले का आवडतात मला, तुम्हाला एक बात सांगते. त्याच्या मागचं एक कारण आहे आणि एक कहाणी त्याच्या मागची बरं का. हे डोरले एका बाईनं आमच्या इथं गलीमध्ये घेतले होते. तर काय समजा सोन्याचे घ्यायला गेले तर काय लय एवढं हे नसते ना, महाग नसते ना होय. 4, 5-6 ग्रॅममध्ये बसते ना, हो की नाही? बसते ना का नाही असे डोरले? 5-6 ग्राममध्ये बसते ना, आहे की नाही? तर मला कमेंटमध्ये सांगा किती ग्रॅममध्ये बसते म्हणून. आणि तर त्या बाईनं घेतली होती आणि मी अशीच बघत होते तिच्या याची गळ्यातली अशी बघितली. मी म्हणलं वाव किती सुंदर आहेत ग म्हणलं तुझे डोरले, लयच भारी दिसायला. तिच्या गळ्यामध्ये असे म्हणजे संक्रांतीच्या टायमाला कसं सोनं नाणं करतात आणि पहिलं गरिबी होती थोडी थोडी, म्हणजे जास्तच गरिबी होती, भेटत नव्हतं काही, अंग समजा कपडे नव्हते भेट, म्हणजे सॉरी भेटत नव्हतं असं काही. म्हणजे कसं माहिती आहे का, साडी बिडी घ्यायची असली तर संक्रांतीला किंवा भीमजयंतीला साडी घ्यायची नवी, दिवाळीलाच घ्यायची, मधामध्ये नाही. असं गरिबी होती. घ्यायचं म्हणलं तर पैसे म्हणजे 17 वेळेस विचार करावा लागत होता, अरे यार पैसे आता कुठून, हे पैसे जर आपण याच्यात गुंतवणूक केली तर आपल्याला खर्चाला नाही राहणार किंवा असं तसं मनामध्ये थोडंफार आता बाया माणूस आहे की नाही. तर मी तिचे असेच डोरले एक दिवस असे हातात धरले, म्हणलं वाव किती छान आहे ग तुझे डोरले, मला लय आवडले. तर म्हणली ए बाई ते काय कमी पैशाचे नाहीत म्हणली, काय इतके इतके हजाराचे म्हणली. मा हात असा तिनं झटकून टाकला, म्हणले ए हात नको लावू म्हणी, ते डोरले किती महागत म्हणी माहिती आहे का तुला? जाऊ. तर ते असं आठवतंय मला ते मागलं. आणि चला म्हणलं चला सोन्याचे नाहीत, 1 ग्राम 2 ग्राम सोन्याचे सोनं याच्यामध्ये कमी नाहीये, 2 ग्राम सोनं आहे, 2 ग्राम सोनं याच्यामध्येच खुश आहे तुमची संगीता ताई, जेवढं भेटन त्याच्यामध्येच. आपलं जेवढं हे तुम्ही कशी माहिती का, मी कोणा याची माहिती का, म्हणजे विचाराची की जेवढं भेटलं त्याच्यातच खुश राहावा, याच्या त्याच्या मागं पुळसर किंवा यांनी हे केलं त्यांनी ते केलं, मग आपण त्याच्या मागं हे नाही करत राहायचं की बाबा मला कधी मी मला पण घ्यायचंय, मला पण असं करायचंय, मला पण तसं करायचंय, आणि ते भांडणं करीत बसायचं आणि कुरकुर करीत बसायचं. मी त्याच्यातली नाही.
जेवढं आहे का तेवढं त्याच्यामध्ये मी सुखी समाधानी आहे. तुमचा आशीर्वाद आहे. चला, नक्कीच करू आपण पण. आता सांगा मी कशी दिसते. आ नवरी वाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते. आ नवरी वाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते. अन सांगा राया.
सरकी लावा चला आता वावरात.
आणि तुम्ही दारू प्या म्हणजे वा रे वा, मला म्हणताय की दाजी मला म्हणताय सरकी लावायला चल.
सरकी लावा.
मग एवढं दुखायला मग हालत पानाकच झाली भावंड बहिण. आणि दाजी मस्त हिंडत आहे दारू पेत बघा.
सरकी लावा चला वावरात.
सरकी लावायला चला म्हणून वावर.
चला वावर सरकी लावा.
मग आता लावायचीच आहे त्यात काय होय, काय लावित नाही काय मी, काय करत नाही काय वावरातलं काम.
नाही काम कर.
तर नक्कीच एक एक कमेंट करून सांगा भावंड बहिण, कसे आहेत माझे डोरले, नंबर आहेत का नाही. 2 वर्षापासून चाललंय मग मला हे गंठन घ्यायचंय, 2 वर्षापासून हे गंठन घ्यायचंय, हे गंठन घ्यायचंय. तर चला सांगा नक्की. आणि काय हो, मी तुम्हाला कधी हे केलं का, भांडले का तुम्हाला की मला सोनंच पाहिजे, हेच पाहिजे, तेच पाहिजे?
आता हे सोने मिळालं.
जे आहे ते पण गहाण टाकलंय दाजीनं.
हे सोनं मग सोनं मला काय सोन्याची गरज आहे? पान
भांडण भांडण दाजीचं काय मनावर घेऊ नका, काही पण बघते ते.
म्याव नाही.
चला जाऊ दे, एक कमेंट टाका. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर.
चल वर.
मला नाही यायचं वावरात, काय तरी वावरात तिला लाईट ना फाईट ना म्हणा वावरात चल वाढवा. आभाळ एवढा आलाय बघा, किती आभाळ आलाय का. आणि दाजी थोडंफार क्वार्टर मारली की वावरात चल, वावरात चल, काय वावरात तुम्ही दारू पिऊन पडता लोक चोर मला हाणते ना दना दना.
दारू पिले बस.
मग
चल सरकी लाव.
यायचं काय, झोपते ना मला चोर हाणते ना बदा बदा. सरकी लावायला चल, रातच्या लावतीत काय सरकी.
काय चला. चला.
चला एक एक कमेंट टाका.